कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वीर बाल दिवस साजरा केला जात आहे. शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची दोन धाकटी मुलं बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग यांच्या बलिदानाचं स्मरण करण्यासाठी आजचा दिवस पाळला जातो. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कारांचं आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत समारंभपूर्वक वितरण करण्यात आलं. कला तसंच संस्कृती, धाडस, नवोन्मेष, विज्ञान आणि तंत्रज्ञान, सामाजिक सेवा, खेळ आणि पर्यावरण अशा विविध सात श्रेणींमध्ये सतरा बालकांना असाधारण कामगिरीसाठी हे पुरस्कार जाहीर झाले. राष्ट्रपतींच्या हस्ते या बालकांना पदक आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. दरम्यान या पुरस्कार प्राप्त बालकांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत नवी दिल्लीत आज राष्ट्रव्यापी वीर बाल दिवस समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. याच कार्यक्रमात सुपोषित ग्रामपंचायत अभियानाला पंतप्रधानांच्या हस्ते सुरुवात होणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं आपल्या पक्षाला मोठं यश दिलं आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे असं प्रत्येकाच्या मनात होतं. देवेंद्र यांचं कर्तृत्व महाराष्ट्रात परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूरचे भूमिपुत्र आहे आणि ते महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे याचा आपल्याला मनस्वी आनंद आहे अशी भावना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली. विधानसभा निवडणुकीत विजय संपादन करणाऱ्या भाजपच्या विदर्भातील आमदारांचा नितीन गडकरी यांच्या हस्ते सत्कार झाला. भारतीय जनता पार्टी नागपूर महानगर आणि जिल्हा यांच्या वतीनं क्रीडा चौकातील ईश्वर देशमुख कॉलेजच्या मैदानावर हा सत्कार सोहळा काल संध्याकाळी आयोजित करण्यात आला होता. पारंपरिक पद्धतींवर आधारित सुगम आणि स्वस्त वैद्यकीय सेवेमुळे नागरिक सशक्त झाल्याचं केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी म्हटलंय. राष्ट्रीय आयुष मिशन अंतर्गत समग्र स्वास्थ्य सेवा या चित्रपट शृंखलेचं जाधव यांनी काल नवी दिल्लीत अनावरण केलं, त्यावेळी ते बोलत होते. साहित्य अकादमी आणि विदर्भ साहित्य संघ यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या शनिवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी मराठी की साहित्यिक और वैचारिक पत्रिकाएं या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आलाय. झाशी राणी चौकातील विसा संघाच्या अमेय दालनात तीन सत्रात होणाऱ्या या परिसंवादाचं उद्घाटन सकाळी दहा वाजता सुप्रसिद्ध मराठी साहित्यकार वसंत आबाजी डहाके यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते असतील. राज्यात आज आणि उद्या मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. एकोणतीस डिसेंबरला विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणं वगळता राज्यातील बहुतांश भागात स्थिर हवामान राहील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.